गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
शहापूर पोलिसांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या विष्णू उर्फ पांडुरंग अशोक शिंगाडे, वयवर्ष 30, राहणार वडर गल्ली, आवळे गल्लीजवळ, इचलकरंजी, सध्या राहणार खोतवाडी याला शहापूर पोलिसांनी शनिवारी दिनांक 4 मे रोजी 1 लाख रुपये किमतीची ग्रे रंगाची मोपेड गाडीसह ताब्यात घेतलं आहे. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की राजू श्रीकांत कवडे, राहणार तोरणानगर, शहापूर यांची सुझुकी कंपनीची एक्सेस 125 ग्रे रंगाची मोपेड गाडी ही यड्रा फाटा येथील शिवसागर आईस्क्रीम दुकानासमोर पार्क करून लावली असताना कोणीतरी अज्ञाताने चोरून नेल्याची फिर्याद शहापूर पोलीस ठाण्यात राजू कवडे यांनी दिली होती. त्यानंतर शहापूर पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली. त्यानुसार पोलीस कॉन्स्टेबल कलायगार यांना चोरीस गेलेली मोपेड गाडी घेऊन एक इसम शहापूर म्हसोबा मंदिर ते शहापूर रोड येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्या सदरच्या ठिकाणी जाऊन सापळा रचून पांडुरंग शिंगाडे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 1 लाख रुपये किमतीची सुझुकी कंपनीची एक्सेस 125 ग्रे रंगाची मोपेड गाडी हस्तगत करण्यात आली आहे. तर अधिक तपास शहापूर पोलीस करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.